त्याने बाजूला सारील आया बायांचे दुःख, त्याने बाजूला सारील. वैर थरथर कापला त्या क्रांतीच्या धाकानं, वैर थरथर कापला त्या क्रांतीच्या धाकानं. केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान, केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान. सार भारत तारील लेखणीच्या ह्या टोकावर, सार भारत तारील लेखणीच्या ह्या टोकावर. केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान, केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान. गान संदीप चलेन लिहिलं या संविधान, गान संदीप चलेन लिहिलं या संविधान. केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान, केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान. बुद्ध भगवान की जय.
खूप छान, खूप छान.